मेमरी, ऑपरेटिंग सिस्टीम, प्रोग्राम आणि डेटा हे संगणकाचे महत्त्वाचे घटक आहेत. चला तर मग संगणकाच्या या महत्त्वाच्या घटकांबद्दल आता आपण माहिती घेऊया. मेमरी. मेमरी म्हणजे इनपुट युनिटकडून आलेली माहिती व तयार झालेले उत्तर साठवण्याची जागा होय. कॉम्प्युटरमध्ये दोन प्रकारची मेमरी वापरण्यात येते. कॉम्प्युटरची स्वतःची मेमरी म्हणजेच इंटरनल मेमरी आणि बाहेरून पुरवलेली मेमरी म्हणजेच एक्सटर्नल मेमरी. कॉम्प्युटरची इंटरनल मेमरी दोन प्रकारची असते, रॅम आणि रोम. रॅम म्हणजेच रँडम ॲक्सेस मेमरी. ही इलेक्ट्रॉनिक पार्ट्सपासून तयार केली जाते. कोणताही इलेक्ट्रॉनिक पार्ट त्याला इलेक्ट्रिक सप्लाय असेपर्यंतच काम करू शकतो. रोम म्हणजेच रीड ओनली मेमरी. यामधील माहिती आपण फक्त वाचू शकतो, परंतु मूळ माहितीत आपण बदल करू शकत नाही. ऑपरेटिंग सिस्टीम. कॉम्प्युटर व त्यावर काम करणारी व्यक्ती या दोघांमध्ये सुसंवाद साधण्याचे काम या प्रोग्रॅम्सद्वारे केले जाते. यालाच डॉस म्हणजेच डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हणतात. ऑपरेटिंग सिस्टीम शिवाय आपण कॉम्प्युटरचा वापरच करू शकत नाही. प्रोग्राम. प्रोग्राम म्हणजे कॉम्प्युटरला दिल्या जाणाऱ्या कमांड्सचा समूह. डेटा. डेटा म्हणजे कच्च्या स्वरूपातील माहिती म्हणजेच इन्फॉर्मेशन होय. संगणकाच्या या मुख्य घटकांबद्दल थोडक्यात चर्चा केल्यानंतर.